जे पळपुटे होते ते पळून गेले या अशा कारवायांना घाबरून. नितीश कुमार सुद्धा गेले. त्यामागची कारणं सुद्धा साधारण याच पद्धतीची आहेत. रवींद्र वायकर, किशोरी पेडणेकर, माझ्या भावालाही नोटीस आली आहे सख्या. लहान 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 गोष्टी 12-12, 13-13 वर्षाच्या काढायच्या आणि 2-5 लाखासाठी. ईडी हे भारतीय जनता पक्षाची एक एक्सटेंडेड ब्रँच आहे आणि हे जे चित्र आहे हे देशासाठी चांगलं नाही. जे भारतीय जनता पक्षाबरोबर नाहीत त्यांना अशा प्रकारे त्रास द्यायचा. असं आहे की जे कोणी हे सगळं करताय, आम्ही हा जो मुलुंडचा एक नागडा माणूस आहे, पोपटलाल नागडा, विक्रांत घोटाळा, INS Vikrant घोटाळा, विक्रांत बचावच्या नावाखाली क्राऊड फंडिंग करून कोट्यवधी रुपये गोळा केले. त्याच्यावर FIR दाखल झाला, गुन्हा दाखल झाला. खालच्या कोर्टाने त्याला जामीन नाकारला, त्याचा आणि त्याच्या मुलाला, हे भूमिगत झाले. नंतर त्यांनी जामीन मॅनेज केला आणि सरकार आल्यावर तो FIR त्याने काढून टाकला. ईडी इथे येऊ शकले असती. देशाच्या संरक्षण विषयक व्यवहारात कोट्यवधी रुपये भारतीय जनता पक्षाचा एक लफंगा पैसे गोळा करतो, सरकार गुन्हा दाखल करतं आणि मग देवेंद्र फडणवीस तो गुन्हा मागे घेतात. कोट्यवधी रुपयाचा अपहार आहे, क्राऊड फंडिंग. 2-1 हजार रुपये क्राऊड फंडिंगचे गोळा केले म्हणून तृणमूल काँग्रेसचे सध्याचे खासदार साकेत गोखले यांना ईडीने अटक केली होती. मग हा मुलुंडचा नागडा पोपटलाल कसा मोकळा? हा सगळ्यांचे आता काढतोय ना. टेंडर घोटाळा काल परवाचा 8,000 कोटीचा, 800 कोटीचा अँब्युलन्स, 8,000 कोटी. हे तुमचं दौंडचं प्रकरण मी नेहमी सांगतोय. 500 कोटीचं मनी लॉन्ड्रिंग भाजपचा राहुल कुल करतो. दादा भुसे 200 कोटी, गिरणा मोसम सहकारी साखर कारखाना. त्यांना नोटिसा नाही का? त्यांना नोटिसा टाईप करताना तुमची शाई संपते का? का प्रिंटर बंद पडतो ईडीचा? सांगा ना. हे आमचे लोक जे तिकडे गेले आहेत आता, अजित पवार 70,000 कोटीचा सिंचन घोटाळा, हे प्रधानमंत्री सांगतात ना, आम्ही सांगतोय का? शिखर बँक घोटाळा आम्ही सांगतोय का? प्रधानमंत्री सांगतायत. प्रफुल्ल पटेल प्रॉपर्टी जप्त केली आहे ईडीने 450 कोटीची, हे प्रधानमंत्री सांगतायत. इक्बाल मिर्ची बरोबरचे संबंध हे अमित शहा सांगतायत.
हसन मुश्रीफ कोण सांगताय? एक पाय तुरुंगात आहे, कोण सांगताय? छगन भुजबळ सुटले ना. मग तुम्ही जे शिवसेनेचे जे लोक आमचे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे रोहित पवार आहेत किंवा अन्य लोक आहेत, त्यांना तुम्ही हा राजकीय सूडबुद्धीतून त्रास देताय. पण आमच्यासारखी माणसं जी आहेत पक्षात आमच्या, ही झुकणार नाहीत. टाका ना तुरुंगात तुम्ही आम्हाला. त्यालाच मान्यता देऊन टाकणं म्हणजे पक्षांतरावर शिक्कामोर्तब करतो अशा व्यक्तीला बक्षीस म्हणून जे सरकार, अशा तुमच्या ज्या कुठली समिती आहे काय पक्षांतर
बंदी काय?
काय महान माणूस आहे का अभ्यास, डॉक्टर आंबेडकरांनंतर हेच घटनाकार त्यांना सापडले का? हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा अपमान करतायत ओम बिर्ला, असं मी सांगतो. कारण जे संविधान निर्माण झालं आहे त्या संविधानानुसार हे सगळे आमदार हे बरखास्त व्हायला पाहिजे होते. पण राहुल नार्वेकरांनी भारतीय जनता पक्षाचा हस्तक म्हणून जो न्याय दिला आहे, जो निर्णय दिलेला आहे, हा घटनाविरोधी आहे. स्वतःलाच पक्षांतराची चाट नाही, स्वतः 10 पक्षांतर केलेले गृहस्थ आहेत, त्यांना तुम्ही त्या पक्षांतर विरोधी त्या समितीवर बसवता. यासारखा देशाच्या संविधानाच्या घटनेचा आणि पार्लमेंटचा अपमान नाही.
मराठा ओबीसी आरक्षणासंदर्भात नारायण राणेंनी पण विरोध दर्शवला. एकनाथ शिंदे म्हणतायत की या अधिसूचना काढलेली आहे, मराठ्यांना आरक्षण दिलं जाईल.
आम्हाला या सध्या या कोणत्या वादात पडायचं नाही आहे. आम्हाला असं वाटतं की ज्यांची जी मागणी आहे ती सरकार पूर्ण करायला समर्थ असेल त्यांनी पूर्ण करावं. मराठा असतील, धनगर असतील, ओबीसी असतील, एकमेकांच्या ताटातलं न ओरबडता प्रत्येकाला त्यांचा हक्क मिळायला पाहिजे. बेसिकली हा सगळा विषय आर्थिक मागासलेपणातून निर्माण झालेला आहे. या महाराष्ट्रामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये नोकऱ्यांचा दुष्काळ पडला आहे, रोजगाराचा दुष्काळ पडलेला आहे, त्यातून निर्माण झालेला विषय. याचं कारण सरकारची धोरणं, राज्य सरकार आणि केंद्र सरकार, मुंबईसह महाराष्ट्रातला उद्योग ज्या पद्धतीनं बाहेर नेला जातोय रोजगार, त्यातून निर्माण झालेला प्रश्न आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला जो अन्याय सहन करावा लागतो त्यातून निर्माण झालेला प्रश्न. त्याच्यामुळे हा अत्यंत संयमानं घ्यायचा हा राजकारणाचा विषय नाही आणि आम्ही ते राजकारण करू इच्छित नाही.
नाही, पण नारायण राणेंनी विरोध केलाय ना की
मग त्यांना विचारा ना.
पण राऊत सर, याच्यातून मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद निर्माण होतो किंवा जाणीवपूर्वक केला जातो असं वाटतंय?
नाही, हा वाद जाणीवपूर्वक निर्माण केला जातोय. भारतीय जनता पक्ष हा वाद निर्माण करतोय. हे सगळे जे आता सत्तेमध्ये आहेत, तुम्ही मराठ्यांच्या बाजूने बोलायचं, आम्ही ओबीसींच्या बाजूने बोलायचं आणि सगळे एकच आहे. खरं म्हणजे मंत्रिमंडळामध्ये अशा प्रकारचे मतभेद स्पष्ट दिसत आहेत. मुख्यमंत्री एक भूमिका घेत आहेत, त्यांचे मंत्री वेगळी भूमिका घेत आहेत, भुजबळ वेगळी भूमिका घेत आहेत, देवेंद्र फडणवीस वेगळी भूमिका घेत आहेत. हे त्यांच्या कॅबिनेटमधलं ज्या पद्धतीचं वातावरण आहे, खरं म्हणजे मुख्यमंत्र्यांची भूमिका ही संपूर्ण सरकारची भूमिका असते. आणि जेव्हा एखादा मंत्री मुख्यमंत्र्याच्या विरुद्ध किंवा सरकारच्या विरुद्ध भूमिका घेतो तेव्हा त्याला बरखास्त करण्याची परंपरा आहे. ताबडतोब राज्यपालांना शिफारस केली जाते आणि त्याला बरखास्त केलं जातं. जर मुख्यमंत्र्यांना या भूमिका मान्य नसतील, त्यांनी जे मंत्री आहेत 2 किंवा 3, त्यांच्या बरखास्तीची शिफारस ताबडतोब राज्यपालांना केली पाहिजे. याचा अर्थ तुमची मिलीभगत आहे, तुम्ही सगळं ठरवून करताय.
हे सगळे मिळून ओबीसीला
हे सगळं मिळून
सर, याच्यावरनं काय
फसवत नाही का? कारण ओबीसीना आश्वासन दिलं होतं की मराठ्यांना ओबीसी प्रवर्गात घेणार नाही, पण कालचं GR तेच सांगतोय, घुसखोरी झाली तिथं.
असं आहे की मी भुजबळांचं विधान ऐकलेलं आहे आणि भुजबळांचा जो हे आहे तांडव तेही पाहिलेलं आहे. आता तेही एक सगळ्यांचा मोर्चा काढत आहे. महाराष्ट्रामध्ये किती काळ चालणार?
पण तेच सत्तेत आहेत ना.
महाराष्ट्र असा अशांत आणि अस्थिर करून या सरकारला काय साध्य करायचं आहे केंद्राला? मुळात अशा प्रकारचा निर्णय घेण्याचा अधिकार महाराष्ट्र सरकारला नाही. पृथ्वीराज चव्हाण यांनी अनेकदा स्पष्ट केलं आहे, हे अधिकार केंद्राने काढलेले आहेत. कोणाला मागास ठरवायचं, कोणाला आरक्षण द्यायचं, हे केंद्राच्या हातामधले अधिकार आहेत. अशा वेळेला जे काल तुम्ही ज्याला तुम्ही अध्यादेश म्हणताय तो ड्राफ्ट आहे, खरोखर मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे का? आजही लाखो लोकांच्या मनात ही शंका आहे, पण आम्ही त्याचं अजिबात भाष्य करत नाही. आम्हाला वाटतं ताबडतोब मिळायला हवं. जरांगे पाटील समाधानी आहेत ना? जरांगे पाटील समाधानी आहेत ना? मग ठीक आहे, असं म्हणतो की आरक्षण मिळालं. राज ठाकरेंचा जो प्रश्न आहे, जी भूमिका आहे योग्य आहे असं मी म्हणतो. सगळ्या मागण्या मान्य झाला, पण आरक्षण मिळालं का हे सांगा. तुमच्या सगळ्या मान्य, आम्ही तेच म्हणतो, तुमच्या सगळ्या मागण्या मान्य झाला, पण खरोखर आरक्षण मिळालं असेल तर स्पष्ट करा. आज हळूहळू लोक त्याच्यावर बोलायला लागले. तिथेच मी सांगतो, आम्हाला त्याच्यावरती काही बोलायचं नाही.
मग सरकार हे सगळं करून राजकारण करून पाहत आहे का सगळं?
हे सरकार एकाच वेळी ओबीसी मराठ्यांना फसवतोय, एकाच वेळी ओबीसी मराठ्यांना फसवतोय सरकार, मग असं नाही होत.
बघा, मुख्यमंत्री शुद्ध फसवणूक करताय असं चित्र आता समोर येत आहे. मुख्यमंत्री गुलाल उधळतायत, मुख्यमंत्र्यांचे लोक पेढे वाटतात, हे सगळं ठरवून चाललं आहे. जरांगे पाटील हा खूप साधा माणूस आहे, ते समाजासाठी लढतायत असं चित्र आहे. त्याच्यामुळे मी त्यांच्यावरती कोणतेही भाष्य आता करणार नाही.
सर, ललित पाटील प्रकरणात ना पुणे पोलिसांनी संजीव ठाकूरांच्या विरोधात एक अहवाल वैद्यकीय शिक्षण खात्यात नाही नाही त्या अशी माहिती समोर येते की त्यांच्यावरती कारवाई करू नका असा दबाव आणला जातो पोलीसवर.
मला माहिती माहितीच नाही विषय. आत्ता मी पाहिलं की आमच्या सुषमाताई अंधारे इथून येताना पाहिलं मी, त्या इथेच कुठेतरी आहे. त्यांनी हा विषय पुढे नेला आहे, त्याच्यावरती बोलते.
सर, भाजपचे आमदार प्रशांत बंब यांच्यावरही कॅश ऑफ क्युरीचा आरोप झालेला आहे. त्याच्यावर आज सुनावणी आहे. सामनामध्ये पण ती आज बातमी आलेली आहे.
आपलं राज्याचे गृहमंत्री खरोखर कारवाई करायला समर्थ आहेत का? की गृहमंत्री आहेत की सागर बंगल्यावरचे बॉस आहेत गुंडांचे, हे आधी स्पष्ट व्हायला पाहिजे. आता सुनावणी गृहमंत्र्यांवर व्हायला हवी. ते खरोखर गृहमंत्री आहे की त्यांचा एक आमदार म्हणतोय त्याप्रमाणे गुंडांचे सागर बंगल्यावरचे बॉस आहेत, हे त्यांनी स्पष्ट करावं, मग मी उत्तर देईन.
प्रकाश आंबेडकरांची बोलणी कुठपर्यंत आलेली? india आघाडी, महाविकास आघाडी,
बघा, उद्या 30 तारीख आहे. उद्या आमची जवळजवळ एक अंतिम अशी बैठक आहे महाविकास आघाडीची. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना हे तीन प्रमुख पक्ष, काही इतर मित्र पक्षांना आम्ही उद्या बोलवलं आहे. अर्थातच वंचित बहुजन आघाडी म्हणजे प्रकाश आंबेडकरांचा जो संघटन आहे या देशातलं किंवा राज्यातलं, त्यांना आम्ही उद्या अत्यंत सन्मानानं आमंत्रित केलेलं आहे आणि त्यांनी आमचं आमंत्रण स्वीकारलेलं आहे. उद्या
फॉर्म्युला काही ठरलाय का?
फॉर्म्युला कशाला पाहिजे? फॉर्म्युला आता कशाला सांगू मला?
सर.
सगळ्यांचं नीट झालं, सुरळीत झालं की तुम्हाला कळेल कोण किती जागा लढताय. पण प्रकाश आंबेडकर यांची भूमिका अत्यंत स्पष्ट आहे. त्यांना या देशात सध्या जे सुरू आहे हुकुमशाहीचं धोरण, संविधानाचा अपमान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा अपमान, एकाधिकारशाही, याविरुद्ध स्वतः प्रकाश आंबेडकर यांनी महाराष्ट्रामध्ये एक भूमिका जाहीर केलेली आहे आणि तीच भूमिका महाविकास आघाडीची आहे. आम्ही सगळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या रक्षणासाठी मैदानात उतरलेलो आहोत. त्याच्यामुळे प्रकाश आंबेडकर आणि त्यांचा वंचित बहुजन आघाडी हे भारतीय जनता पक्षाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत होईल अशी कोणतीही भूमिका घेणार नाहीत, याच्याविषयी आमच्या मनात अजिबात शंका नाही, अजिबात नाही.
सर
प्रकाश आंबेडकर हे पूर्णपणे आणि त्यांच्या समाजाबरोबर, त्यांच्या कार्यकर्त्यांबरोबर या देशामधल्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी आमच्या बरोबरच राहतील. जागा वाटप हा लहान विषय आहे, एखाद दुसरी जागा इकडे तिकडे होते, आम्ही सगळे सांभाळून घेणारे लोक आहोत.
सर मराठवाड्यातल्या 8 लोकसभेच्या जागांपैकी 4 जागा शिवसेना तुमची लढवेल, 3 काँग्रेस आणि 1 राष्ट्रवादी लढवेल, असं काही फॉर्म्युला ठरलाय की अशी काही चर्चा?
तो फॉर्म्युला जो काय आहे त्याला आम्ही फॉर्म्युला म्हणत नसून योग्य जागा वाटप असं म्हणतो.
अच्छा, हे 4 जागा ज्या आहेत धाराशिवची, संभाजीनगरची,
बघा, धाराशिवची जागा तर तिथे शिवसेनेचे सध्या विद्यमान खासदारच आहेत.
हो,
संभाजीनगर तर परंपरेनं शिवसेनाच लढत आलेली आहे ना.
परभणी आहे.
परभणी ही शिवसेनेची जागा आहे. हिंगोलीमध्ये सुद्धा शिवसेनेचे विद्यमान खासदार होते. त्याच्यामुळे या अशा विषयावरती फार चर्चा करण्यापेक्षा ज्या जागांवर सध्या खासदार आहेत त्या त्या पक्षाचे, त्याच्यावरती आम्ही शक्यतो चर्चा करण्याचं टाळतो.
सर, प्रकाश आंबेडकरांचा मुद्दा तुम्ही मांडलात की आमंत्रण दिले, पण एकीकडे प्रकाश आंबेडकरांनी काल मुख्यमंत्र्यांचे कौतुक केले की मुख्यमंत्री आता स्ट्रॉंग नेते झालेत.
साहेब, उद्या जी बैठक आहे.
या एका आरक्षणाच्या GR मुळे त्यांनी सगळ्या नेत्यांना क्लीन बोल्ड केले. मराठवाड्यात आता त्यांची ताकद वाढेल. पर्यायानं तुमची ताकद आहे मराठवाड्यात, पण ते मराठवाड्याचा मराठा समाज आता मुख्यमंत्र्यांच्या बाजूने स्ट्रॉंगपणे उभा राहिला.
बघा, महाराष्ट्राची जनता ही ढोंग आणि खोटेपणाच्या मागे कधी उभी राहत नाही.
शिंदे जे आहेत राज्याचे मुख्यमंत्री, ते इतिहासातलं सगळ्यात मोठं ढोंग आहे. आतापर्यंतच्या राजकीय इतिहासातलं सगळ्यात मोठं ढोंग कोणता असेल तर ते एकनाथ शिंदे आहेत. हे प्रकाश आंबेडकरांना चांगलं माहिती आहे. उद्या जर प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी याच्यावर कोणी दुसऱ्याच एका ऐऱ्या गैऱ्याने जर दावा सांगितला तर आंबेडकर साहेब ते मान्य करतील का? नाही. प्रकाश वंचित बहुजन आघाडी म्हणजे प्रकाश आंबेडकर, तसंच शिवसेना म्हणजे ठाकरे, उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरे.
तरी तो कौतुक करतात ते,
सर, उद्या होणाऱ्या बैठकीमध्ये राजू शेट्टी आणि त्याचबरोबर स्वराज्य संघटनेचे छत्रपती संभाजीराजे आहेत, यांच्याबाबत त्यांना सोबत घेणार आहात का तुम्ही महाविकास आघाडी?
तरी तेच प्रकाश आंबेडकर सीएम साहेबांचं कौतुक करतात, ते काय भानगड आहे?
आम्ही सगळ्यांना सोबत घेतो. ज्यांना ज्यांना या देशातल्या हुकुमशाही विरुद्ध लढायचं आहे, ज्यांना या देशातल्या जनतेचा न्याय आणि स्वातंत्र्यासाठी आपल्या भूमिका स्पष्ट करायच्या आहेत, मन मोकळं करायचं आहे, हा, आणि या महाराष्ट्राच्या स्वाभिमान आणि अस्मितेसाठी काम करायचं आहे, अशा सगळ्यांशी आम्ही चर्चा करतोय. आमची राजू शेट्टी यांच्याशी प्राथमिक चर्चा झालेली आहे. आमच्यातल्या काही आमच्या सहकाऱ्यांचं म्हणणं आहे की छत्रपती संभाजीराजे यांच्याशी आपण चर्चा केली पाहिजे आणि आघाडीत त्याच्यावरती एकमत आहे. आम्ही चर्चा करू, चर्चा करायला काय हरकत आहे, आम्ही चर्चा करू ना. अनेकांशी आम्ही चर्चा करतो आहोत. आता शेतकरी कामगार पक्ष आहे, हा आमचा एक महत्त्वाचा घटक पक्ष आहे, आम्ही त्यांच्याशी चर्चा करू उद्या. आम्ही डाव्यांशी चर्चा केली आहे, मग CPIM असेल, CPM असेल. अगदी काल परवा आधीच्या बैठकीमध्ये जनता दल युनायटेडचं महाराष्ट्र युनिट ज्याचे अध्यक्ष कपिल पाटील आहेत, तेही चर्चा करून गेले आमच्याकडे.
राऊंड बोलतो.
चर्चेला काय, चर्चेला अंत नसतो.
सर, हे महाराष्ट्राचं झालं. india आघाडीचा विचार करता ममता बॅनर्जी असतील पश्चिम बंगालच्या, त्यांनी डिक्लेअर केले अनेक ठिकाणी काँग्रेसच्या विरोधात स्थानिक स्वराज्य जे पक्ष आहेत, स्थानिक पक्ष ते, आणि आता JDUचं india आघाडी अलायन्सला कुठेतरी 2024 पुन्हा अवघड जाईल वाटते, कारण जे एकत्र सगळे आले होते पुन्हा फुटताना दिसत आहेत.
बघा, आम्ही एकत्रच आहोत.
त्या बैठका मुंबईत होत्या.
नितीश कुमार यांच्यासारखा राजकीय मानसिकदृष्ट्या अस्वस्थ माणूस आमच्या आघाडीतून दूर गेला म्हणजे आमचा india आघाडीला झटका बसला असं मी मानत नाही. गेल्या काही काळापासून नितीश कुमार यांची प्रकृती खरोखर बरी नाही. मला त्यांच्या जवळच्या माणसाने सांगितलं की त्यांना स्मरण राहत नाही किंवा विस्मरणाचा त्यांना त्रास सुरू झालेला आहे. बहुतेक ते विसरले असेल की आपण india आघाडीमध्ये आहोत. जेव्हा त्यांची स्मृती परत येईल आणि त्यांना कळेल की अरे अरे आपण दुसऱ्याच पक्ष आघाडीमध्ये आहोत, तेव्हा ते परत आमच्याकडे येतील. विस्मरण, त्याला अल्झायमर म्हणतात, ते असंच असतं.
सर, सांगण्यात काय आलं मग?
पण बिहारमध्ये नितीश कुमार गेल्याने नितीश कुमारांबरोबर भारतीय जनता पक्षाची विश्वासार्हता पूर्णपणे संपलेली आहे. ते सगळे जे होते त्यांच्याबरोबर, नितीश कुमारांना परत सत्तेत आले तर मी पगडी उतरवीन, ते उपमुख्यमंत्री झाले.
नितीश कुमारांनी जे महिलांविषयी वक्तव्य केलं आणि ज्या महिला रडल्या त्यावेळेला, त्या त्यांच्यावर मंत्रिपदाची शपथ घेत आहेत. नितीश कुमार हात जोडून दारात आले तरी त्यांना भाजप बरोबर घेणार नाही सांगणारे अमित शहा, नरेंद्र मोदी त्यांचं स्वागत करतायत. अशा प्रकारचं राजकारण बिहारच्या जनतेला कधी आवडलं नाही.
पण सर, अशीच ऑफर आता ते सांगतायत की भाजपनं आम्हाला बोलवलं, तुमचंही असंच ते बोलतायत की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आमच्यासोबत कधी येणार नाही. तुम्हाला आमंत्रण दिलं तर भविष्यात तुमचं पाऊल काय असेल भाजपसोबत जायचं?
एक तर असं आहे की त्यांची हिंमत नाही आम्हाला आमंत्रण देण्याची. आम्ही नैतिकदृष्ट्या अत्यंत आमची मानसिकता स्ट्रॉंग आहे. ही लढाई नैतिकतेची आहे आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आहे. तुम्ही शिवसेनेवरती घाव घातलेला नाहीये, तुम्ही महाराष्ट्राच्या अस्मितेवर आणि स्वाभिमानावर घाव घातलेला आहे. लक्षात घ्या, हा शिवसेनेचा व्यक्तिगत फायदा तोट्याचा प्रश्न नाही आहे, आमचा पक्ष तोडला नाही. हा तुम्ही ज्या कारणासाठी बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापन केली होती, महाराष्ट्राचा स्वाभिमान, मराठी माणसाची अस्मिता, तुम्ही त्याच्यावर घाव घालून महाराष्ट्र तोडण्याचा प्रयत्न करताय आणि त्याच्यामुळे शिवसेना अशा प्रवृत्तीशी तडजोड करणार नाही. सत्ता येते, सत्ता जाते. शिवसेना सत्तेसाठी जन्माला आलेली नाही, पण शिवसेना पक्ष असा आहे, तुम्ही इतके घाव घालून सुद्धा शिवसेना उभी आहे, लढते.
सर, बिहारमध्ये जे काही होतंय तर त्याला एक दुसरी जातनिहाय जनगणना करण्याची घोषणा या नितीश कुमार यांनी केली होती.
मला असं वाटतं की भारतीय जनता पक्ष हा त्यांचे पाय लटपटत आहेत, घाबरलेला आहे 2024च्या या निवडणुकांच्या दृष्टीनं. जर तुम्हाला एवढी खात्री आहे अबकी बार 400 पार, 400 पार, तर तुम्ही हे शिवसेना तोडणं, राष्ट्रवादी काँग्रेस तोडणं, नितीश कुमारला तोडणं हे उद्योग केले नसते. तुम्हाला जर मोदींच्या नेतृत्वावर आणि प्रभू श्रीरामाच्या राजकीय चमत्कारावरती एवढा विश्वास असता, या सगळ्या गोष्टीवरती आम्ही 400 पार जागा जिंकू, तर तुम्हाला हे सगळे खेळ करण्याची गरज नव्हती ना. याचा अर्थ तुम्ही घाबरले, तुम्हाला कळतंय या देशातलं वातावरण बदलत आहे आणि म्हणून तुम्ही अखेरची फडफडणी तडफड करताय.
सर, केंद्रीय मंत्री शंतनू ठाकूरनी सीएए बद्दल एक विधान केले आता पश्चिम बंगालमध्ये. ते असं म्हणाले की पुढील एक आठवड्यात सीएए बद्दल शंतनू ठाकूरांनी.
काय? काय ठीक आहे, कोण
सर, केसी त्यागी, एक मिनट हिंदी में ले लेता हूँ।
अजित दादा, एक मिनिट फक्त अजित दादा.
केसी त्यागी ने कहा है कि नीतीश कुमार अब बाहर चले गए तो इंडिया अलायंस का जो कोऑर्डिनेशन है वो अब ठीक से नहीं हो पाएगा और इंडिया कांग्रेस जो है वो साजिश कर रही थी रीजनल पार्टीज को खत्म करने के लिए, इसलिए नीतीश कुमार बाहर चले गए।
मुझे नहीं लगता है नीतीश कुमार जी जिस तरह से चले गए, ये दुर्भाग्यपूर्ण जरूर है, लेकिन अगर किसी को लगता है कि नीतीश कुमार जाने से इंडिया आघाड़ी की जो मजबूती है उसमें दरार आ जाएगी, कमजोर हो जाएगी, ये भ्रम है.
नाही गेल्या इलेक्शन.
कभी कभी कुछ लोग जाने से संगठन और मजबूत होता है. वैसे india आघाड़ी, india हमारे संगठन का है. नीतीश कुमार जी चले गए. बिहार का मसला है, बिहार में तेजस्वी यादव है, बिहार में कांग्रेस भी है, बिहार में और भी छोटे छोटे दल है जो एक साथ आकर india गठबंधन को और मजबूत बनाएंगे. बिहार की जनता पॉलिटिकली बहुत अलर्ट है. एक व्यक्ति 2 साल में 4 बार मुख्यमंत्री की शपथ लेते अलग अलग पार्टी से, क्या बिहार की जनता को ये मान्य है? नहीं. ये भारतीय जनता पार्टी को ये लोग पहचानते नहीं है. ये नीतीश बाबू को खत्म करने जा रहे हैं. ये केसी त्यागी जी क्या बोल रहे हैं?
कांग्रेस की साजिश है ये।
ये बीजेपी की साजिश है बिहार को खत्म करने की, बिहार की अस्मिता को खत्म करने की, बिहार को बदनाम करने की. नीतीश बाबू यानी बिहार नहीं है. हमारे यहाँ भी एकनाथ शिंदे का प्रयोग चल रहा है. एकनाथ शिंदे यानी महाराष्ट्र नहीं है, या अजीत पवार मतलब महाराष्ट्र नहीं है. पता चलेगा, आप चुनाव लीजिए. बिहार में नीतीश कुमार जाने से india आघाड़ी को कोई, india गठबंधन को कोई झटका नहीं पड़ता है.
बंगाल.
कांग्रेस का उसमें कोई रोल नहीं है. कांग्रेस नीतीश बाबू को india आघाड़ी का कन्वेनर बनाने के उसमें थी, हमसे बात भी की थी सबसे कि नीतीश बाबू को हमको कन्वेनर बनाना है. लेकिन एक धड़ा ऐसा भी था जो कहते कि नीतीश बाबू का कोई डील चल रहा है बीजेपी में, ये भी इंफॉर्मेशन बार बार ये भी इंफॉर्मेशन आ रही थी. राजनीति में ऐसा होता है कि सब एक दूसरे की खबर रखते हैं.
पलटूराम सामना संपादकीय में भी लिखा गया है, देश में श्रीराम और बिहार में पलटूराम.
हाँ, पलटूराम है ना.
लेकिन उदित राज कह रहे हैं कि पलटूराम भी बहुत कम है, इससे ज्यादा जिस तरह दल बदलते हैं. तो अभी आपने अल्जाइमर का भी उल्लेख किया है, क्या है वो?
हाँ हाँ हाँ, पलटूराम तो है ना. कितने बार पलटी मारोगे आप? हाँ, अरे एक आदमी कितने बार पलटी मार सकता है? उनको तो सर्कस में जाना चाहिए. ऐसे लोगों को सर्कस के दिन अच्छे आ जाएंगे. एक नई सर्कस बनाना चाहिए, पलटूराम सर्कस, और चला दो सर्कस. और बीजेपी को रिंग मास्टर बनाइए सर्कस में.
पुन्हा india आघाडी पुन्हा.
सर एक आखिरी सवाल है सर, एक आखिरी सवाल है महाराष्ट्र से जुड़ा हुआ. मराठा रिजर्वेशन का जो जरांगे पाटिल ने जो डिमांड रखी थी, एक ऑर्डिनेंस लेकर आए हैं, लेकिन अब जो उनकी ही पार्टी के बीजेपी से हो या फिर छगन भुजबल हो, काफी रिफ्ट नजर आ रहा है उस अलायंस में.
अगर रिफ्ट है तो मुख्यमंत्री ने ऐसे मंत्रियों को बर्खास्त करना चाहिए, ये परंपरा है. अगर कोई मंत्री कैबिनेट के डिसीजन के खिलाफ या मुख्यमंत्री के खिलाफ या मुख्यमंत्री की भूमिका के खिलाफ अलग राय रखता है सार्वजनिक तौर पर, तो ऐसे मंत्री को बर्खास्त किया जाता है. ये हमेशा एक परंपरा रही है. चलिए, thank you very much.